अगं ऐकलात का? गणपती बाप्पा आले, Ganpati Bappa Morya. यावर्षी कसा देखावा करायचा, काय दिवे लावायचे ना, सगळं आम्ही ठरवलंय. अख्ख्या सोसायटीमध्ये आपला देखावा एकच नंबर असणार आहे. ए इकडे या. अरे बसलायस काय? चल पटकन मार्केटला जायचं, सामान आणायचंय, किती तयारी करायची अजून आपल्याला. आणि हो, या वर्षी आरती ना तोंडाने म्हणायची, कळलं का सगळ्यांनी? हा, ते म्युझिक म्युझिक काय लावायचं नाही. अख्ख्या सोसायटीमध्ये आपला आवाज नुसता घुमलाच पाहिजे. हा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, मोरया रे Bappa Morya रे. हे काय कोपऱ्यामध्ये सामान कोण ठेवलंय? मी सांगितलं होतं ना तिथे सामान ठेवायचं नाही म्हणून. हा, गणपती बाप्पा यायच्या आधी मला सगळं एकदम घर स्वच्छ पाहिजे. एकही कोपरा धुळीचा राहता कामा नये. ए, ते कोपऱ्यावरची धूळ काढ सगळी, जाळ्या झाले तिथे, फॅन पुसायला घे पटकन. हा, अरे किड्या, अरे ते डेकोरेशनचं सामान नीट लाव की, वाकडं तिकडे मला अजिबात आवडत नाही, कळलं का? बाई, पप्पांचा प्रसाद तयार झाला का? हा, अजिबात मला हलगर्जीपणा नकोय, लवकर प्रसाद करा, मला सगळं शिस्तबद्ध लागतं, कळलं का? प्रसाद वेळेवर आलाच पाहिजे. हा, ए केड्या, अरे दरवर्षी तेच तेच डेकोरेशन, तोच तोच प्रसाद. या वर्षी काहीतरी क्रिएटिव्ह करू, काहीतरी वेगळं करूया आपण. मला काय वाटतं, आपण ना या वर्षी ना इको फ्रेंडली गणपती बसूया. हा, आणि ना मोदकांऐवजी आपण ना कपकेक बनवूया. युट्यूबवर बघितली मी रेसिपी, आपण बनवूया तसंच. काय म्हणतोस? काय आजकालचे गणपती, डीजे काय, मोठे मोठे स्पीकर काय. अरे आमच्या वेळेस असलं काय नव्हतं. आमच्या वेळेस आम्ही स्वतःनी ढोलकी वाजवायचो, कीर्तन म्हणायचो, घरामध्ये गोडाधोडाचा प्रसाद व्हायचा. पण आता काय राहिलंच नाही तसं. काय होते ते दिवस. आणि आता सगळे ऑनलाईनच ऑर्डर करतायत. शंकरपाळ्या काय, लाडू काय, करंजा काय, काय राहिलंच नाही पहिल्यासारखं, आमच्या वेळेस सारखं. हा, ए बाजूला सरक, फोटो काढू दे जरा मला. हा, जकास फोटो आले ते एकच नंबर. आता सगळे फोटो मी ना फेसबुकला आणि इंस्टाग्रामला टाकतो आणि व्हॉट्सअप स्टेटसला बी ठेवतो. सगळे विठ्ठलाचे फोटो ठेवून झाले स्टेटसला आता. ए आता गणपतीचे फोटो ठेवतो आपले, हा, फेसबुकला आणि व्हॉट्सअप स्टेटसला. कळलं पाहिजे लोकांना आपल्या घरी पण गणपती बाप्पा बसलेत म्हणून. आपली सजावट वगैरे कशी दिसली पाहिजे का नाही. हा, कसे अपलोड करायचे सांग रे जरा. हो, हे गणपती बाप्पांचे दिवे कितीला आणले बरं? काय 400 रुपये? हो, मागच्या गल्लीमध्ये 200 रुपयाला मिळत होते की. आणि मोदकांसाठी नारळ, आपल्या झाडांची नारळ कुठे गेली? अहो देवाला भाव महत्वाचा असतो, देखावा नाही. ते काय नाही, पुढच्या वर्षीपासून ना सगळं बजेट मीच बघणार. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, पण बजेटमध्ये या.
अरे डेकोरेशन कडे नीट लक्ष दे जरा. ती फुलं बघ जरा, फुलं वाकडी बसलीत. तर लक्ष देऊन काम करतोय काय माहिती. हा सुन भाई, प्रसादाचं काय झालं? प्रसाद झाला का नाही अजून? लवकर करा जरा, घाई घाई करा. हा तिकडे पाहुणे मंडळी येऊन बसलीत कवाची, जरा त्यांच्या चहा पाण्याचं बघावं, खाण्यापिण्याचं बघावं. कुठं कुठं लक्ष द्यायचं माणसाने बरं? हा ए अरे केड्या, ते बघ ना किती कचरा झालाय तिथं, पसारा झालाय जरा तिकडं आवर की. नुसतं बसण्यापेक्षा काम करायचं सोडून नुसतं बसलाय खुशाल कर. ए आणि ते वायर बी सारखं जरा, पोरं इकडे तिकडे पळतात बरं. हा पाय बी पडला, वायरला करंट बिरंट लागलं तर काय उगाच जास्त वाढीव का मुई साईडला घे बरं तेवढं. माणसांनी कुठं कुठं लक्ष द्यायचं? अरे सकाळपासून माणूस काम करतोय, जरा चहा पाण्याचा बघावा त्याच्या. हा साधा चहा विचारला नाही मला सकाळपासून. कुठं कुठं लक्ष द्यायचं माणसाने? किती काम करून घाम आलाय, दमलाय माणूस, कळतच नाही का आजकालच्या पोरांना. सो सुनबाई, होतंय का नाही आजचे दिवस?